anu shakti nagar विधानसभेवर ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता शिंदेंच्या शिवसेनेने दावा ठोकलाय. राष्ट्रवादीचे नवाब मलिक अणुशक्तीनगरचे विद्यमान आमदार आहेत. नवाब मलिक महायुतीमध्ये की मविआमध्ये या भूमिकेवर प्रश्नचिन्ह असताना आता दोन्ही शिवसेनांकडून या मतदारसंघावर दावा केला जातोय.
लोकसभेच्या निवडणुकींच्या तोफा थंडावत असतानाच आता महाराष्ट्रात आणि मुंबईत जे ते विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. मी सगळ्या सध्या दक्षिण मध्य मुंबईचा हा संपूर्ण आढावा घेतो आणि त्याच्यातच दक्षिण मध्य मुंबईत मध्यभागी असणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चेंबूर विधानसभा मतदारसंघ. आणि याच बाबतीत सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार तुकाराम काते सर आहेत. खरं तर सर, चेंबूर विधानसभा मतदारसंघात यंदा इच्छुकांची गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत, पण तिकडेही एक नाव वाढलेलं आहे. तुम्ही ज्या महायुतीतून येता ते खरं तर ही जागा मूळ शिवसेनेची असं म्हटलं जातं, पण आता भाजपकडूनही इच्छा व्यक्त केली जाते. तुकाराम काते या सगळ्या घटनांकडे आणि सगळ्या मुद्द्यांकडे कसं पाहतात?
माझं सर्व कार्य ते चेंबूरमध्ये आहे जास्त, म्हणजे मी राहायला चेंबूरमध्ये आहे आणि खारदेवनगर घाटला इथे मी आणि माझी मिसेस हे आम्ही अपक्ष निवडून आलेलो आहोत. म्हणून जेव्हा शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश केला तेव्हा माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली होती की साहेब मला चेंबूर द्या तरच तुमच्या मी शिवसेनेमध्ये येतोय असं मी त्यांना मी बोललो होतो. आणि त्यांनी मला तेव्हाच सांगितलं होतं की तुकाराम तिथे दुसरा कुठला काय उमेदवार नाही आहे, तर तुला चेंबूरसाठी तू मागणी करतोय तर चेंबूर तुला आम्ही देऊ. आणि तेव्हापासून म्हणजे मला आता एक वर्ष झालं शिंदे गटामध्ये मी आलेलो आहे आणि तेव्हापासून मी चेंबूरमध्ये संपूर्ण काम चालू केलेलं आहे. खारदेवनगर घाटला मला असं वाटतं आमचे माजी खासदार जे आहेत ते चेंबूरमध्ये मागणी करणार नाही, कारण का त्यांनी स्वतःहून मला स्टेजवरती सांगितलं की भावी चेंबूरचा आमदार तुकाराम काते आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यांनी स्वतः आमचे प्रसाद लाड जे भाजप भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांना सांगितलं आहे की तुकाराम काते चेंबूरमध्ये इच्छुक आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधवसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.